हॅलो हाय श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर अशी सकाळची सुरुवात झाली आणि हो नाही हो नाही करत असं गावाकडे आम्ही निघालेलो आहे दोन तीन दिवसासाठी. तर आम्ही गावाकडे का चाललो आहे, तर आत्ता जावं की नाही असं चालू होतं, पण चला म्हटलं आता जायचं आहे तर ठीक आहे जाऊयात. तर मग मी चार पाच वाजता खाली गेले आणि सकाळचे सर्व आवरले आणि मग अहोंना फोन केला, ते म्हटले मी आलोच आहे, तर ठीक आहे म्हटलं. मग दोघं एकत्रच गेलो. थोडीशी करायची होती शॉपिंग, ती म्हणजे एक ड्रेस घ्यायचा होता. एक घेता घेता आम्ही दोन ड्रेस घेतले, एक मुलासाठी आणि एक मुलीसाठी. तर हे ड्रेस कोणासाठी घेतले आहे तुम्हाला मी पुढे सांगतेच. तर चला व्हिडिओला आता आपल्या सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीनं घरी आलो. घरी आल्याच्या नंतर आपली स्वयंपाकाची तयारी, पूजा, दिवा लावणे वगैरे हे सर्व केलं आणि जेवायला बसणारच होतो. तेवढ्यात आले आमच्याकडे पाहुणे आणि ते आल्यानंतर त्यांना चहापाणी वगैरे केलं, त्यांना थोडासा वेळ दिला. त्यानंतर आमची थोडी घाईच झाली आणि मग आम्ही पटकन थोडंसं पटकन असं खाऊन घेतलं आणि घरातलं आवरलं आणि मग निघालो आम्ही. आणि निघाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता आम्ही ट्रॅव्हल्सने निघालेलो आहे. तर अशा पद्धतीने एक छोटासा व्हिडिओ इथं क्लिक केलेला आहे. त्यानंतर मस्त चला म्हटलं आता आपली तर उद्यापासून थोडी घाई होणार आहे. तर आम्हाला जायचं होतं गावाला, तर मग व्हिडिओ असा क्लिक केला आणि मग आम्ही झोपलो. तर पहाटेच आम्ही साडेपाच सहाच्या दरम्यान पोहोचलो. पोहोचल्याच्या नंतर असा सकाळचा सुंदर व्ह्यू इथं कॅप्चर केलेला आहे. तर हे कुठला व्ह्यू आहे हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही ह्या मार्गाने गेला आहात का, कुठला व्ह्यू आहे हा मला नक्की सांगा. तर असा एक छोटासा सकाळी सुंदर अशी सकाळची सुरुवात झाली होती. खूप छान पहाट होती, खूप छान प्रसन्न वाटत होतं गावाकडची सुंदर सकाळ पाहून. तर अशा प्रकारे आपली सुंदर सकाळची सुरुवात झाली आणि गेलो. पोहोचल्यानंतर आंघोळ वगैरे झाली, स्वयंपाक केला. स्वयंपाक केल्याच्या नंतर जेवण झालं आणि दुपारची कामं आटपली. त्यानंतर आम्हाला जायचं होतं गा देवासाठी. आपल्याला जायचं आहे श्री क्षेत्र गाणगापूर येथे दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी. तर इथे असं माझी तयारी सुरू होती. फुलवाती वगैरे बनवून घेतल्या, साध्या वाती बनवून घेतल्या आणि इथे माझं चाललेलं होतं आता दोरवाती बनवणं. को कापूस स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर असं एका हाताने लूज सोडायचं, एका हाताने थोडंसं टाईट पकडायचं, अशा पद्धतीने मी इथे दोरवाती बनवत होते. तुम्हीही बनवता का, तुम्हालाही जमतात का? तर अशा मी बनवते. तुम्ही कशा प्रकारे बनवता हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि कोणी तीन बोटावर करतं, कोणी चार बोटावर करतं. तर मी चार बोटावर आणि चार पदराच्या दोरवाती बनवते. तुम्ही तीन बोटावर तीन पदराच्या करता का, हेही मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर आमच्या इथे दोरवाती कोणाला जमत नव्हत्या, तर मी करत होते, मला जमत होत्या. जाऊबाईंची एक वेगळीच घाई चाललेली होती. तिची घाई काय चाललेली होती, तर आम्ही दत्तगुरूंच्या दर्शनासाठी तर चाललो आहे म्हटल्यावर तिथं नदीवरती म्हणजे संगमावरती आपण आंघोळीला जाणार, तिथे ओटी भरायची असते त्या नदीवरची. तर ती ते ब्लाऊज पीस वगैरे, ओटीचं साहित्य आणि मुलाचं पुतणीच्या मुलाचं जावळ काढायचं होतं, तर त्यासाठीची पण ती चौकाची तयारी, ब्लाऊज पीस सर्व हे सर्व साहित्य ती घेत होती. बाकीचं मी काही आवरून ठेवले होते, बॅग वगैरे आम्ही तिकडे नेणे जाण्याचे कपडे हे भरून ठेवले. आणि मी वाती करत असता ही सानू आली आणि तिने बघा माझे कसे हे हेअरला क्लिप्स वगैरे लावल्यात, माझ्यासोबत थोडी मस्ती केली. त्यानंतर आमचं जेवण वगैरे आटपली, गाडी आली बाराच्या नंतर, साडेबाराच्या दरम्यान, बारा साडेबाराच्या दरम्यान आम्ही निघालो गावातून. आणि सर्वच असे एवढे जण आम्ही निघालेलो होतो आणि निघालो आणि साडेतीन ते चारच्या दरम्यान आम्ही गाणगापूरमध्ये पोहोचलो. पोहोचल्याच्या नंतर इथं असा एक छोटासा क्लिक केला व्हिडिओ, तो म्हणजे असा तुम्ही पाहू शकता इथे किती लोक इथे गुरुचरित्राच्या पारायणासाठी बसलेले होते. आणि आम्ही डायरेक्ट इथं आलो संगमावरती आंघोळीसाठी. तर इथं संगमावरती आंघोळ करायची असते, आपली सर्व रोगराई सर्व निघून जाते असं म्हणतात, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर इथे आहे ती आहे भक्ती. हा पहिला मार्ग म्हणजे आहे इथे न ह्या संगमावरती आंघोळ करणं म्हणजे ही आहे भक्ती. तर अशा ओल्या आपल्या अंग कपड्यावरती अंगावरती आंघोळ केलेल्या अशा इथं ओटी भरायची आणि असं वाती लावून दिवे सोडून द्यायचे असे असतात. तर असं आम्ही केलं. त्यानंतर सर्वांनीच असं आपले गंध लावून घेतले, मीही लावून घेतला, खूप छान वाटत होतं. मी असं पहिल्यांदाच आपल्या दत्तगुरूंचा असं इथे सर्वजण लावत होते, असं गंध लावून घेतला, छान वाटलं. तर तुम्ही व्ह्यू पाहू शकता, सर्वच असं वाती सोडत होते, खूप छान वाटत होतं. मग येता येता एक फोटो क्लिक केला आणि आपल्या दत्तगुरूंचं दर्शन घ्या तुम्ही सर्व पण, तुम्हाला पण पाहायला आणि दर्शन घ्यायला यावं. ज्यांनी इथे आले नाही त्यांना सर्वांना इथे येण्याचं यायला मिळावं, सर्वांना दर्शन मिळावं. तुम्ही पाहू शकता या एवढ्या पहाटेच आम्ही इथं पोचलो आणि इथे धागा बांधत होते. आणि इथं पहिलं दर्शन घ्यायचं असतं ते म्हणजे श्रीमान नरसिंह सरस्वती स्वामी दत्त महाराजांचं त्या इथे घ्यायचं दर्शन. ते दर्शन घेतल्याच्या नंतर इथं पुढे आहे औदुंबर वृक्ष आणि तिथे दत्तगुरूंचा वास असतो नेहमी असं म्हटलं जातं. आणि तिथं वर्षानुवर्ष सर्वजण इथे काही लोक आवर्जून इथे पारायण गुरुचरित्राचं करत असतात. तिथेही आम्ही दर्शन घेतलं आणि मग आलो इथं दत्त महाराजांच्या दर्शनासाठी. इथे पूजेचं साहित्य घेतलं, अंधारच होता खूप आणखीन, आणि पूजेचं सर्व साहित्य घेतलं आणि दर्शनासाठी आम्ही इथे निघालो. इथे एक बाहेर आम्ही चौघींनी असा फोटो घेतला आणि आता इथे पाहू शकता किती छान रांगोळी वगैरे काढलेली आहे. मला उत्सुकता होती म्हणजे ती गाभाऱ्यातल्या दर्शनाची, जे असं लांबून नाही का देऊळप्रमाणे दिसतं आणि दत्त महाराजांचं तिथून दर्शन होतं, त्या गोष्टीची मला खूप आतुरता होती. मला वाटलं इथे मंदिर खोललेलंच नाही आणखी, श्री निर्गुण मठ दत्त महाराजांचा खोललेलंच नाही असं वाटलं. पण मी इथं चौकशी केल्याच्या नंतर आम्हाला समजलं की आज गुरुवार आहे आणि गुरुवारी खूप गर्दी असते, तर गर्दी असल्यामुळे इकडून असं दर्शन देतात. जे तुम्ही म्हणता दर्शन गाभाऱ्यातलं जे द देवळीप्रमाणे दिसतं ते आज नाही होणार. तर मला ते हो पाहावं होतं, ते घ्यायचं होतं, पण असो ठीक आहे, दत्त महाराजांचीच काहीतरी इच्छा म्हणायचं. ते दर्शन आपण नेक्स्ट टाईम कधीतरी घेऊ. अशा प्रकारे आम्ही इथे दर्शनासाठी आलो. लाईनने थोडीशीच लाईन होती, खूप लवकर गेलो होतो आणि तुमच्यासाठी मी इथं व्हिडिओ घेत होते. तुम्हालाही दर्शन आपल्या दत्तगुरूंचं भेटावं. थोडंसंच घेतला, तुम्ही पाहू शकता, घ्या दर्शन. आणि ते ते म्हणले की दर्शन व्हिडिओ नाही करायचा, ठीक आहे म्हटलं. मग अशा पद्धतीने आम्ही दर्शन घेतलं. इथे ह्या वृक्ष पण आहे, इथे खूप मोठा वृक्ष आहे, त्या वृक्षाचंही इथे दर्शन घेतलं. अशा पद्धतीने दर्शन घेतल्याच्या नंतर इथे मला वाती लावायच्या होत्या. आम्ही तिकडे गेले वाती लावण्यासाठी आणि इथे वाती लावल्या. अशा पद्धतीने छान असं दर्शन झालं आणि तुमच्यासाठी सर्वच असा एक व्हिडिओ क्लिक केला, सर्वांना दत्त मंदिर आपलं पाहता यावं, हा मठ पाहता यावा म्हणून. आणि तिथे संगमावरची जी म्हणजे भक्ती आणि इथे मिळते ती शक्ती, दत्तगुरूंचं दर्शन घेऊन आणि कलेश्वराला जायचं, तिथे मिळते ती मुक्ती, असं इथं आहे. आणि तुम्ही पण अशा प्रकारेच करा. जेवढं मला माहीत होतं तेवढं मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि जे जशा पद्धतीने आम्ही केलं आहे तशा तशा पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. पहिले जायचं संगमावरती, तिथे झाली भक्ती आणि इथे दर्शन घेऊन इथे मिळाली शक्ती. आणि कलेश्वराला जायचं आहे, पुढे मी दाखवणारच आहे, तिथे होते ती आपली मिळते ती आपल्याला मुक्ती, अशा प्रकारचं इथं आहे असं मान्यता आहे. आणि ते औदुंबर वृक्ष आहे जे तुम्हाला मी दाखवलं आहे, तिथे जे पारायण सुरू आहेत, तर तिथे आपल्या दत्त महाराजांचा वास्तव्य असतं, म्हणून तिथं अगोदर दर्शन घ्यायचं, नरसिंह सरस्वती स्वामींचं दर्शन घ्यायचं, अशा पद्धतीने मग इकडे यायचं आणि मग कलेश्वर असं. तर इथे पिल्लूला लागली होती भूक, त्याच्या मम्मीने त्याला खाऊ घातली थोडीशी केळी आणि ते चौक भरणं चालू होतं, त्याचं काढायचं होतं बाळाचं इथं जावळ जावळ काढायचं होतं. तर अशा प्रकारे आम्ही एक छोटासा व्हिडिओ इथं घेतला तुम्हा सर्वांना दर्शन मिळण्यासाठी. आणि आपल्याकडे असं जावळ काढतात मामाच्या मांडीवर बसून आणि अशी अंगठी घालायची आणि त्याच्यावरती केस असे वर पकडून अशा पद्धतीने जावळ काढतात. तुमच्याकडेही असंच काढतात का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं पिल्लू तर पहिले एन्जॉय करत होता जावळ काढत असताना, पहिले तर छान वाटत होतं त्याला आणि नंतर तो थोड्या वेळाने चिडचिड करायला लागला. सर्वच केस त्याच्या अंगावरती पडत होते म्हणून त्याला थोडासा त्रास होत असेल. तर अशा पद्धतीने आपल्या पिल्लूचं इथं जावळ काढणं सुरू आहे आणि थोडा वेळ त्याने एन्जॉय केलं, पण शेवटी शेवटी तो थोडासा चिडचिड करायला लागला. मग त्याच्या मम्मीने त्याला थोडं समजावलं आणि तो जो होता जावळ काढणारा तो पण त्याला खेळवत होता, का त्याच्यामुळे तो झालं. आणि त्याच्यानंतर इथे बाहेर आलो तर खूप छान दिवस उजडलेला होता आणि आम्ही आलो इथं कल्लेश्वरला दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकता किती सुंदर व्ह्यू आहे आणि इथं स्वयंभू शनिदेवाचं मंदिरही आहे आणि मा आपलं हेच महादेवाचं पण इथं मंदिर आहे, तिथेही दर्शन घेतलं. असा सुंदर व्ह्यू कॅप्चर केला. तुम्ही आलात तर अशा प्रकारे दर्शन घ्या. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.